नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. तिला तो भेटला. काय हे, पावसाने अगदी उच्छाद मांडलाय. थांबायचं म्हणून नाव घेत नाहीये. कशी पोहोचणार मी वेळेत घरी? स्वतःशीच बडबडत ती ऑफिसमधून लगबगीने बाहेर पडली. किती लवकर आवरायचं ठरवलं तरी उशीर झालाच. तिने घाईघाईने छत्री उघडली. तिच्या लक्षात आलं की एक काडी तुटली आहे. त्यातून थेंब थेंब ओघळत राहिला. ती तशीच बस स्टॉपवर आली. बराच वेळ बसच आली नाही. काळे ढग अजूनही गर्दी करून होते. काय करावं? तिने छत्री, ओढणी अशी कसरत सांभाळत मोबाईल काढला, फोन लावला. तितक्यात समोरून तिला कोणीतरी हाक मारली. तेवढ्यात पावसात इथे मला ओळखणारं कोण आहे? तिने कुतूहलाने वर पाहिलं तर स्वराज. तिला एकदम आश्चर्य वाटलं. अरे तू इथे कसा? तसा तो म्हणाला, अगं इथे जवळ कामासाठी आलो होतो, तू समोर दिसले. असा कोसळणारा पाऊस आणि तू बसच्या रांगेत वैतागलेली. मनात वाटलं बघूया जुने दिवस आठवतायत का तुला? तुला आठवतायत का गं? आपण इथेच कोपऱ्यावर असणाऱ्या हॉटेलमध्ये कॉफी प्यायचो. तासनतास गप्पा आणि जोडीला गुलजारची एक से एक गाणी वाजत असायची. अजूनही असा कोसळणारा पाऊस पाहिला की हटकून मन गात राहतं. दिल ढूंढता है फिर वही. तो जो सुरू सुरू झाला थांबेच ना. तिने बावरून आजूबाजूला पाहिलं. कोणी ऐकत नाही ना. हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे दटावून पाहिलं. त्याला गप्प करत ती म्हणाली, काय हे शोभतं का तुला? जुन्या झाल्या त्या आठवणी. अरे आता कसली फुरसत शोधतो आहेस? मी ती जुनी प्रिया नाही आणि तू तो स्वराज राहिला नाहीस. जरा भानावर ये. तू अजूनही तसंच भरभरून बोलतोयस. अरे बाबा, सध्या तरी घरी कसं वेळेत पोहोचावं हा खरा पेच आहे. ही बस पण बघ ना, येतच नाही. तसं तिच्याकडे पाहत तो म्हणाला, अगं हो हो, पण नाही तरी बस येतच नाही तर चल ना कॉफी पिऊ त्याच हॉटेलमध्ये, काय हरकत आहे? ती काही उत्तर देणार तितक्याच तिचा मोबाईल वाजला. घरून फोन होता सासूबाईंचा. उगीच धडपडून येण्याची घाई करू नकोस, सगळं बंद आहे, उगीच अडकशील. सरळ ऑफिसमध्येच थांब, आमचीही काळजी करू नकोस, आम्ही घरात सुरक्षित आहोत. घरचा फोन झाल्यावर तिला जरासं हायसं वाटलं. तिनं वर पाहिलं तर तो गालातल्या गालात हसत होता. तो म्हणाला, बघ मी तेच तर सांगतो आहे, चल की थोडा वेळ, तसंही सगळं ठप्प आहे, येतेस ना बरोबर? तिला त्याचं मन मोडवेना. उलट ह्या क्षणी त्या मुसळधार पावसात तो बरोबर होता, त्यामुळे तिची काळजी कमी झाली होती. रस्त्यावर ही वर्दळ अगदी तुरळक होती. तिला त्याचा जरा आधार वाटला. तो चालत चालत त्याच हॉटेलपाशी थांबले. पावसामुळे ते हॉटेल पण एव्हाना बंद झालं होतं. जवळच एक चहाची टपरी उघडी होती. दोघंही त्या टपरीमध्ये बसले. काही वेळ निवांत, शांत आणि फक्त पावसाचा आवाज. दोघं काहीच बोलले नाही. चहाचा घोट आणि मुसळधार पाऊस फार भारी वाटत होतं. तिला जाणवलं, आपण कितीतरी दिवसात असं काहीच न करता निवांत बसलोय नाही का एका जागी.
रोजचं तेच कंटाळवाणं रुटीन, तेच ऑफिस, तेच स्वयंपाकघर आणि तीच कंटाळवाणी कामे. एका छोट्याशा चहाच्या घोटाबरोबर ती काही क्षण सगळं विसरून गेली. तिला आठवत राहिलं पूर्वीचे दिवस. पाऊस कोसळला आणि ते घरी बसलेत असं कधीच झालं नाही. धुंद वातावरण, हिरवागार निसर्ग आणि स्वराजचा हात हातात. काय भारी वाटायचं ना. ह्या अशा पावसानं वेड लावलं होतं. चक्क कविता सुचायच्या. स्वप्नावर प्रेम करायचे ते दिवस. तोही भलताच मूडमध्ये असायचा. त्याचं खूप प्रेम तिच्यावर. त्याच्या मिठीत ती पुरती विरघळून जायची. तिच्या बटेवर ओघळणारे थेंब तो हलकेच टिपत राहायचा. त्या पावसात दोघं अगदी चिंबचिंब व्हायचे. तो प्रेमाचा ओलावा झिरपत राहायचा मनात, अगदी खोलवर. मन हरकून जायचं. ते वयच तसं असतं नाही तिला वाटून गेलं. लग्न झालं आणि हे असे सारे क्षण पाऊस पाऊलही न वाजवता हळूहळू निघून गेले. आठवणी तेवढ्या मागे राहिल्या. काही बोलणार नाहीस का? त्याच्या बोलण्याने ती भानावर आली. आता तरी गाड्या सुरू झाल्या असतील का रे? तिला खरंच त्या सुरू होऊच नये असं वाटत होतं. तिच्यातल्या जागरूक आणि जाणीवा तिला घर दाखवत म्हणाला. तसं त्या चहावाल्यानेच उत्तर दिलं. अहो नाही हो मॅडम, अजून 4-5 तास तरी हा पाऊस थांबणार नाही. त्याने हसून पाहिलं तसं तीही हसली. दोघं चालत चालत निघाले. मरीन लाईन्स काय भारी वाटत होतं ना आज. ती रोज तेथे ऑफिसला जायची, पण हा अनुभव काही अनोखा होता. पाण्याच्या लाटा उंच उंच उसळत होत्या. पाण्याचे तुषार झेलताना मन चिंब होत होतं. जागोजागी पाणी साठलं होतं. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. रिमझिम गिरे सावन सुलग सुलग जाये मन. तिला भरून आलं. तिचं अत्यंत आवडतं गाणं या क्षणी तर ते फारच भिडलं. त्याने तो फोन उचललाच नाही. तसं ते काही क्षण वाजत राहिलं. त्या क्षणी तिलाही खटाळ मौसमी सारखा अमिताभच्या हातात हात घालून मुक्त निरर्थक भटकावंसं वाटत होतं. तो शांतपणे वातावरण अनुभवत होता. तिने आता शिस्तीत छत्री बंद केली. अंगभर पाऊस झेलताना ती आनंदून गेली. तिच्यातलं लहान मूल आज बाहेर पडून बागडत होतं. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला तशी ती बावरली. तिने आजूबाजूला पाहिलं तर प्रत्येकजण आपल्याच नादात होतं. तिने हळूच हात सोडवून घेतला. तो फक्त हसत राहिला गालातल्या गालात. तो काही बोलणार तितक्यात दुरून ट्रेनचा आवाज ऐकू आला. तिला वाटलं स्टेशन आलं सुद्धा. चालत चालत ते चर्चगेटला कधी पोहोचले कळलंच नाही. आता निघायची वेळ झाली. ते गाडीत चढले. परतीचा प्रवास नेहमीच कंटाळवाणा असतो तो म्हणायचा. ते तिला आठवलं. पुन्हा त्या रोजच्या जगात जावंसं वाटेना. दोघेही स्टेशनवर उतरले. घरचा जिना चढताना तिनं घड्याळ पाहिलं. अजून थोडे लवकर पोहोचू शकलो असतो, तिच्या मनात आलं. सासूबाईंनी दार उघडलं तसं त्या म्हणाल्या, हे काय, तुम्ही दोघं एकत्र?
हा कुठे भेटला तुला? स्वराज, तू काही बोलला नाहीस. तसं तो म्हणाला, अगं मुद्दाम नाही बोललो. पूर्वी नाही का हिला भेटायला जाताना तुम्हाला सांगायचो नाही ना? अगदी तसंच. त्यावर सासरे म्हणाले, मग पाऊस भेटला का पूर्वीचा? तशी तिला अजून आत पळाली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.